या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाअंतर्गत छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिराचे आयोजन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, टेंभुरखेडा रोड येथे करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना देण्यात आले. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
Sir, आजच्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगू शकाल?
या ठिकाणी विद्यार्थी घडल्यानंतर त्यांच्या करिअरच्या बाबतीत मार्गदर्शन करण्याकरता एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी औद्योगिक प्रशिक्षण संस्था warud या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अमरावतीवरून मान्यवर मंडळी आलेली आहे. विद्यार्थ्यांना एक चांगलं मार्गदर्शन त्यांच्या माध्यमातून होईल असं मला वाटते.
आजच्या कार्यक्रमाला विरोधात आपली सुद्धा उपस्थित लाभले, काय सांगू कार्यक्रमासंदर्भात?
आजचा जो करिअर संबंधी कार्यक्रम आहे, छत्रपती शाहू महाराज व्यक्ती करिअर कार्यक्रम जो आहे, शिबिर कार्यक्रम घेतलेला आहे औद्योगिक शिक्षण संस्थांनी. असे कार्यक्रम नेहमी व्हायला पाहिजे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या मुलं शिक्षण घेतात आणि त्यांचं जे करिअर आहे, फ्युचर आहे, ते त्यांच्या फ्युचरच्या बाबतीत सर्व माहिती त्यांना मिळू शकते इथं. आणि असे शिबिर नेहमी आयोजित करायला पाहिजे. याच्यातून विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळेल.
खरंच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा आणि विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं याकरता असे शिबिर होणं काळाची गरज आहे. या संस्थेचे प्राचार्य श्री पडोळे सर आपल्यासोबत आहेत. विविध कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. सर, आपलं सुद्धा एक वेगळी ख्याती आहे, विद्यार्थी आपल्याला चांगलं मानतात. सर, आजचा करिअर शिबिरासंदर्भात काय सांगू शकाल?
हा शासनाने राबवलेला एक उत्तम उपक्रम आहे. यामुळे काय मुलांना पुढं काय करावं याबद्दल कसं आहे, ग्रामीण भागातल्या मुलांना काही कल्पना नसते. या याने आम्ही विविध क्षेत्रातले मान्यवर आणि तज्ज्ञ मंडळी बोलावली. ते तुम्हाला स्पर्धाबद्दल किंवा पुढं शिक्षण कोणतं घ्यावं, कुठे करावं याबद्दल मार्गदर्शन करतील. त्यामुळे काय होते, मुलांचा फायदा होईल आणि त्यांच्या लक्षात येईल की आपण बा कुठे जायचं, काय करायचं पुढं, आणि याच्यातून चांगले विद्यार्थी आणि उद्योजकही घडवू शकतात पुढे. त्याच्यामुळे हा शासनाने राबवलेला एकदम उत्तम उपक्रम आहे. त्यानंतर काय, मुलं शिक्षण घेतात पण त्यानंतर त्यांना जॉब कुठे आहे याचं काही हे नाही राहत. तोच उद्देश आम्हाला मार्गदर्शनातून त्यांना कल्पना आणून द्यायची आहे की तुम्हाला पुढं काय उपलब्धता आहे, म्हणजे त्या याच्यातून ते रोजगाराकडे जाऊ शकतील, स्वयंरोजगाराकडे जाऊ शकतील किंवा कुठे विविध त्यांना जॉब आहे हे त्यांना या मार्गदर्शन शिबिरातून समजावेल आणि त्यांचा फायदा होईल.
आज औद्योगिक प्रशिक्षण केंद्र warud येथे छत्रपती शाहू महाराज युवा करिअर शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला कोठाळे सर यांची उपस्थिती लाभली आहे. सर, आजच्या कार्यक्रमाचं काय सांगू शकाल?
आजचा कार्यक्रम हा जो युवा शक्ती शिबिर आयोजित केलेला आहे, या संबंधात ITIमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहे यांना सुलभतेने कर्ज उपलब्ध व्हावं आणि त्यांना आपले स्वतःचे उद्योग निर्माण करता यावे या दृष्टीने हे जे मार्गदर्शन ITI वरुडने केलेलं आहे अत्यंत उपयुक्त आहे विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी. आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने या शिबिरामध्ये सहभाग घेतला पाहिजे. इथले जे वक्ते आहे या सगळ्यांशी बोललं पाहिजे. या सगळे जे लोक सांगणार आहे यांचं आत्मसात केलं पाहिजे. पडवळे साहेबांनी हा जो कार्यक्रम अरेंज केला अत्यंत उपयुक्त आहे आणि म्हणून मग हा विद्यार्थ्यांच्या करिअरला डेव्हलपमेंट करण्यासाठी एक उत्कृष्ट प्रोग्राम आहे असं मला या प्रसंगी वाटतं. जिजाऊ कमर्शियल कॉपरेटिव्ह बँकेचा संस्थापक तथा अध्यक्ष म्हणून मला आनंद वाटला या कार्यक्रमाला येताना. आदरणीय शेकापुरे साहेब या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत आणि त्यांच्या उद्घाटनामधून ते जे संबोधित करणार आहे ते तंत्रशिक्षण झालेल्या युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी एक नवीन त्यांना दृष्टी मिळणार आहे आणि त्यांना या शिबिरातून आपल्यासोबत आपलं करिअर कसं डेव्हलप करायचं हेही सुद्धा मिळणार आहे. हे करिअर डेव्हलप करत असताना प्रत्येकाला गरज असते पैशाची आणि विविध बँकांनासुद्धा पडवळे सरांनी इथे निमंत्रित केलं, हे एक उत्कृष्ट गोष्ट आहे. आणि म्हणून मग ते जे ज्ञान संपादन करतात शैक्षणिक सत्रामध्ये, त्यांच्या शिक्षणामध्ये ITIतल्या वेगवेगळ्या कोर्समधून ते जे ज्ञान संकलन करतील त्याच्यातून स्वतःचं आत्मनिर्भर तसा स्वयंरोजगार त्यांना उपलब्ध होईल आणि स्वतःचं आयुष्य फुलवीत असताना समाजाला मदत करणार ते आहेत. आणि म्हणून मग स्वतःचं आयुष्य फुलवल्यासोबतच ते राष्ट्रालासुद्धा एक नवीन एक तंत्रज्ञ मिळणार आहे. आणि आपल्या देशामध्ये तंत्रज्ञांची मधली पातळी फार कमी आहे आणि म्हणून मग सरकारचंसुद्धा धोरण आहे की जास्तीत जास्त ITI develop झाले पाहिजे आणि या ITIमधून जे काही कोर्सेस असतील याच्यामधून प्रत्येकाला काहीतरी नवीन दिशा मिळाली पाहिजे, नवीन ऊर्जा मिळाली पाहिजे, अनेक कुटुंब याच्यातून तयार होणार आहे आणि म्हणून एक स्तुत्य उपक्रम असा आहे असं माझं मत आहे.
कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभाग मंत्रालय मुंबई चे कार्यतत्पर मंत्री मंगलप्रसादजी लोढा साहेब, कौशल्य विकास विभागाचे आयुक्त निधी चौधरी मॅडम, व्यवसाय शिक्षण खात्याचे संचालक दिगंबरजी दळवी साहेब, अमरावती विभागाचे व्यवसाय शिक्षण खात्याचे सहसंचालक प्रदीपजी घुले सर या सर्वांच्या परिश्रमामधून, मार्गदर्शनामधून या छत्रपती शाहू महाराज करिअर शिबिराचं आयोजन या अमरावती भागामध्ये होत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून मोर्शी वरुड क्षेत्रासाठी हा कार्यक्रम आपण यावर्षी औद्योगिक प्रशिक्षण संस्था वरुड येथे घेतलेला आहे. या शिबिरासाठी सध्या स्थितीत माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 500च्या वर विद्यार्थी संख्या जुळलेली आहे. शिबिराचा एकमेव उद्देश, जेव्हा यांचं नियोजन झालं, त्या शिबिराचा उद्देश असा होता की विद्यार्थी हा कुठलाही असू द्यात, तो ग्रामीण भागातील असेल, शहरी भागातील असेल, त्या विद्यार्थ्याला आपण काय करत आहोत, आपण कुठे आपण जायला पाहिजे, आपण शिक्षण कोणतं घेतलं पाहिजे, रोजगाराच्या नेमक्या संधी कोण्या कोण्या ठिकाणी आहेत, आपण शिक्षण घेतल्याच्या नंतर आपल्याला आर्थिक पाठबळ कोण्या कोण्या ठिकाणाहून मिळते, त्यासाठी आपण काय काय प्रयत्न केले पाहिजेत, याची कुठलीही माहिती त्या विद्यार्थ्यापर्यंत नसते. आणि या सगळ्या योजनांची माहिती एका छत्राखाली यावी, त्यांना एकत्रित सगळी माहिती मिळावी, हा एक उद्देश या शिबिरामागचा होता. आणि म्हणून मागील वर्षीपासून महाराष्ट्रभर 288 मतदारसंघामध्ये हे सगळे शिबिरांचं आयोजन होत आहेत. सर्व मतदारसंघामध्ये आमचे शासकीय ITI आहेत, बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट ITIसुद्धा आहेत आणि आयोजक म्हणून आम्ही काम करत आहोत. हा केवळ ITIसाठी उपक्रम नसून त्या भागातील जे जे म्हणून कोणी विद्यार्थी असतील, ते कला शाखेचे असू द्या, वाणिज्य शाखेचे असू द्यात किंवा भविष्यामध्ये शिक्षण घेऊ इच्छिणारे असू द्या, शिक्षण घेतलेले असू द्यात, त्या विद्यार्थी पालक या सगळ्यांचं त्यांचा विकास व्हावा, त्यांच्यामध्ये कौशल्यवृद्धी व्हावी, असा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमच्या विभागानं, कौशल्य विकास विभागानं हा एक स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे आणि मागील वर्षीपासून त्याचा बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा होत आहे. आमचे विद्यार्थी या ठिकाणाहून शिकलेले विद्यार्थी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच उद्योगधंद्यामध्ये नोकरीला लागलेले आहेत, कोणी आपले स्वतःचे व्यवसायसुद्धा उभारलेले आहेत. तर या शिबिराच्या माध्यमातून मी आमच्या उपस्थित सगळ्यांना किंवा जे काही कारण उपस्थित राहू शकले जरी नसतील तरी या क्लिपच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी या असल्या शिबिरांचा ज्या ज्या ठिकाणी आणखी भविष्यामध्ये होऊ घातलेली शिबिर आहेत त्या त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी सर्वांनी त्याचा फायदा करून घ्यावा आणि आपलं जीवन कौशल्यमय करावं, आपलाही विकास करावा, आपल्या कुटुंबाचा करावा, आपल्या देशाचाही करावा, अशा या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि परत एकदा या शिबिराला हे शिबिर यशस्वी हो अशी एक इच्छा या ठिकाणी प्रकट करतो.
खरंच विद्यार्थ्यांच्या हाताला कुठेतरी काम मिळावं, शिक्षणानंतर नेमकं विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे याकरता व्यवसाय शिक्षण प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कौशल्य शिक्षण दिलं जात आहे. सर, आजच्या शिबिरासंदर्भात काय सांगू शकाल आपण?
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था वरुड येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोर्शी वरुड मतदारसंघाकरिता जे युवा शक्ती कॅरियर शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. आमचं भाग्य असं आहे का ते शिबिर आपल्याला आयोजित करण्याची संधी मिळाली आणि आतापर्यंतच्या स्थितीनुसार ते शिबिर खरोखर म्हणजे संपन्न झाल्यासारखं वाटत आहे आणि त्यांचा जो लाभ आहे इथं या एरियातील जे काही खेड्यापाड्यातील विद्यार्थी आहे, जे खरोखर म्हणजे कामाला जातात किंवा समजा नोकरीवर नाही, अशा विद्यार्थ्यांना त्यांचा फायदा होऊ शकतो असे मला वाटतं.
विद्यार्थ्यांना कुठेतरी व्यवसाय शिक्षणामध्ये प्रावीण्य प्राप्त होण्याकरता त्यांना करिअर शिबिराचं आयोजन आज औद्योगिक प्रशिक्षण केंद्र वरुडच्या वतीने आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली आणि असे शिबिर होणे काळाची गरज आहे असं विविध मान्यवरांनी सुद्धा बोलून दाखवलं आणि असे कार्यक्रम होणं विद्यार्थ्यांकरता सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.